नमस्कार मंडळी, तुम्ही बघताय जे फॉर्च्युनरचं मैदान होतंय त्यासाठी सर्व बैलगाडी मालक सज्ज आहेत आणि इथं खूप गर्दीचं वातावरण आहे. पहिल्यांदा गुड मॉर्निंग. तर आज बघूया कुणाबरोबर कुठले पैरे आहेत प्रामुख्याने. या माझ्याबरोबर. बैलाचं नाव?
विठ्ठल.
विठ्ठल. कुठला?
माळशिरसचा आपला अण्णा काळे, माळशिरस यांच्या दावणीचा आहे.
कोण? बर, कोणाबरोबर पैर आहे?
आज आंबेगावचा सर्जा आहे.
आंबेगावचा सर्जा. आत्ताच्या याला गुलाल घेतलेत सीझनला.
हो, आता चालू सीझनला चालूच आहे.
आदत दुसरा?
आदतला आहे आज, आदतला पळणार आहे.
आदतला पळणार का? चालेल, all the best.
Thank you.
कुठला बैल आहे?
Indapur.
इंदापूरचा. नाव काय?
Shambhu.
Shambhu. कोणाबरोबर पळणार आहे?
पुण्याचा वासरू आहे.
आदत दुसरा?
आदत.
आदत. चला, ऑल the best. मित्रांनो, व्हाईट गोल्ड चिक्या, महाराष्ट्र टॉपचा बैल. आज आदतला पळतोय का दुसऱ्याला?
ना, बैल दुसऱ्याला पळणार आहे.
होय, पायरा?
पहिला मोठी खरेदी आहे एक पुण्यातली, त्याबरोबर आहे.
राजा. आता सांगूनच टाका, राजा बरोबर पळणार आहे. राजा शाकीर जाकीर यांचा राजा आणि चिक्या पळणार आहे. चिट्ट्या कुठल्या कुठल्या गटात निघालेत?
चिठ्ठी 46मध्ये निघालेली आहे आणि एक ॲडजस्ट चालू आहे आता.
हां, चालू आहे. ठीक आहे, तो वैयक्तिक विषय आहे कुठं पळवायचा, पण चिकाच्या कामगिरीकडे सगळ्यांचं लक्ष राहणार आहे. मित्रांनो, ज्या बैलानं आदत वयातच धुमाकूळ घातला होता असा कंदूरचा राजा तुसा झालाय आता. कोणाबरोबर पळतोय दादा?
आज घोटच्या सर्जा.
सर्जा राजाची जोड पळणार आहे, दुशामध्ये पळणार आहे. चालेल. कुठल्या कुठल्या गटात आले चिट्ट्या काय?
सहाव्या गटात.
हो, तर मित्रांनो, घोटचा सर्जा आणि कंदूरचा राजा पळणार आहे. सर्जा राजा जोड पळणार आहे. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा देवाभाई. देवाभाई कोणावर पळतोय दादा?
आज घरचाच पायरा आहे.
घरचाच आहे. आदतमध्ये पळणार आहे का दुषत?
आदतमध्ये.
आदतमध्ये चांगला बैल आहे, घेऊन जाणारा बैल.
हो,
चला चला, ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो, अजून एक ज्येष्ठ बैलगाडी मालक आलेत, ब्रह्मा पैलवान.
नमस्ते.
नमस्कार. आदतमध्ये पळावत आहे वासराला?
आदतमध्ये, आदतमध्ये.
होय, पैरा कोणावर आहे?
आज बल्लीबर आहे पैरा.
बल्ली म्हणजे अनुभवी बैल आणि आदत वासरांसाठी चांगला बैल आहे.
अनुभवी बैल वस्ता सगळ्याचा. शाना शाना, सगळ्यात शाना बैल.
मित्रांनो, बल्ली आणि पळणार आहे. सांगा वासराचं नाव.
बिस्किट.
बिस्किट.
हां,
बल्ली आणि बिस्किट पळणार आहे. All the best.
Thank you.
तयारी चालू आहे मैदानाची. सांगा बैलाचं नाव.
Manganga express बाबा.
मान गंगा एक्सप्रेस बाब्या डॉन. कोणाबरोबर पळतोय बाब्या आज?
आदत आहे.
आदत आहे. बरं, आदतमध्ये पळणार आहे. चालेल. वासराचं नाव काय त्या?
रायबा.
रायबा. चला, ऑल the best.
Thank you.
मित्रांनो, बादल, सासवडचा बादल कोणावर पळतोय दादा?
राजा बरं.
कुठला राजा?
आमचा घरचाच आहे.
घरचाच साज, पायऱ्याचं काही टेन्शन नाही.
घरचा.
बरं, आणि दुशात पळतोय का आदतमध्ये?
दुशात आदतच आहे देव, पण दुशात आणतोय आपण.
हां, का हो?
पावते दुशात टाकली ते ना.
हो का, म्हणजे वेगळं झालं की आदत वासरू असून दुशात.
हा. हो.
बादलच्या अनुभवाचा निश्चित फायदा होणार, कारण घेऊन येणारा बैल आहे.
हो, घेऊन येणार आहे.
चला, तुम्हाला ऑल the best दादा. मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, बाब्या आलाय. आदतमध्ये पळणार आहे का दुशात?
आदतमध्ये.
आदतमध्ये पळणार आहे.
हो, आदतमध्ये.
बरं, वासराचं जरी नाव घेतलं तरी काही लोकांना माहीत नसणार, कारण नवीनच वासरू आहे, आहे का नाही?
नवीन आहे.
त्यामुळं पहिल्यांदाच पळतोय. बुलढाणा साईडचंच आहे का वासरू?
नाही नाही, इकडच्या साईडचा.
इकडचं आहे.
हो, इकडंच.
चालेल मित्रांनो, बघू शकता बाब्या बी आलाय आणि आदतमध्ये पळणार आहे. बैलाचं नाव?
बैलाचं नाव शिवा. शिवा देवीचा पाडा, डोंबोली, सातारा रोड.
कुठलाही शिवा? डोंबिवली. कुणाबरोबर पळणार आहे?
राहुल विठ्ठल कापले, कोडोली यांचा पन्हाळा.
आदत दुशामध्ये?
आदतमध्ये.
चालेल, all the best.
Thank you.
मित्रांनो, जे रुस्तमय हिंद केसरी मैदान झालेलं त्याचा मानकरी महिव्या. महिव्या कुणावर पळतोय सर? मुलाखत घेतलेली आपण, सगळ्यांना माहीत झालेच.
आज घरचीच गाडी पळवणार आहे.
आदतमध्ये काय टेन्शन नाही, पायरा वगैरे.
आदतमध्ये घरचीच गाडी पळवणार. नाही काय, नाही काय.
चालेल. आदत नक्की कुठला आहे? हा
आदत तो बाळू ड्रायव्हर मांडव्याचा आपण घेतलेला एप्रिलमध्ये, तो आहे.
हां, चालेल. महिव्या एकदम फिट अँड फाईन. चालेल, all the best sir.
Thank you, thank you, thank you.
मित्रांनो, एक आकर्षक बैल म्हणून ओळखलं जातं पिस्टन 2211. कोणावर पळतोय ओमकारजी?
आज पिस्टन आणि याडा चित्ता आपला लाटे बारामतीचा.
आदत दुशा?
आदतमध्ये.
आदतमध्ये,
हो, सोन्या बी आदतमध्ये आणि आपला मल्हार आणि छोटा पिस्टन ती दुसऱ्यामध्ये.
दुशामध्ये. चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
सासवडचा सोन्या कोणावर पळतोय?
सोन्या ड्रायव्हर रामसोडीचा गोंडे.
आदत दुशामध्ये पळणार?
आदत आदत.
आदतमध्ये. चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो, व्हाईट गोल्ड म्हणून ज्या बैलाची ओळख आहे आणि मोठ्या मैदानात गुलालात राहिलेलं बैल चित्र्या, अपशिंगकरांचा चित्र्या. चित्र्या कोणावर पळतोय आज?
आज आमची घरचीच गाडी आहे.
कुठला? हा चित्र्या.
हो,
दाताला कसं आहे?
दुसरा आहे.
दुशामध्ये पळणार आहे चित्र्या. चालेल चालेल, ऑल the best.
धन्यवाद.
मित्रांनो, संदीप माळी यांचा हरण्या. हरण्या कोणावर पळतोय?
नाही बरोबर.
माहिब्याबरोबर. या माहिब्याला भेटू. नमस्कार. आदत आहे का दुसरा माहिब्या?
आदत आदत.
आदत आहे. हरण्या आणि माहिब्या पळणार आहे.
हा,
लई चर्चा आहे माहिब्याची. बरं चाल. किती गुलाल घेतले तिकडे त्यानं?
तिकडे घेतले 17-18 गुलाल घेतले तिकडे.
हा ना, चालेल चालेल, ऑल the best. तुमचं गाव कुठलं पण?
जालना.
जालना. चालेल, माहिबिया, All the best.
नाही.
एक नामवंत बैल चिमण्या. चिमण्या आदतमध्ये पळणार का दुशात?
नाही, दुशामध्ये पळणार.
दुशामध्ये.
हो.
कोण पळणार आहे ह्याच्याबरोबर?
बरोबर नवीन चेहरा आहे.
हां, तिकडचाच आहे सेकंदाचा ना?
गरडाच ते गरडा सेकंदाचा बैल आहे. हो, सेकंदाचा बैल आहे.
बरं, इकडं पळलाय का तो कधी बैल?
नाही ना, पहिलीच वेळ आहे त्याची.
पहिल्यांदाच पळतोय, त्यामुळं आता नाव माहिती होईल ह्याच्याबरोबर पळल्यानंतर आणि प्रसिद्धीत येईल.
हो,
पहिल्यांदाच बैल पळतोय.
पहिल्यांदाच.
चला मित्रांनो, आता काय काही जे आदत दुशातले चेहरे आपल्याला परिचित नाहीत तर ह्या मैदानापासून परिचित होतात, पण परिचित चेहरा आपण नक्की घेतोयच. दुशामध्ये पळणार आहे चिमण्या. मित्रांनो, भोळा शंकर कोणावर पळतोय?
देवा.
फलटणचा देवा. आदत आहे का दुसरा आहे? दुसरा आहे. चला, ऑल the best. मित्रांनो, तर हे पैर आहेत, अजून बैल काय काय येतात आपण दुसऱ्या भागात बघूया. तर पहिल्या भागात हे बघा पैर आहेत. आता कसे आदात दुसरं वासर असल्यामुळे जसं मी पहिल्यांदा सांगितलं की काय काय चेहरे नवीनच पळतात, ओळख तयार होत असते ह्या मैदानापासून. तर तुम्हाला पायरा कुठला चांगला वाटतंय मला कमेंट्समध्ये सांगा, आणि भागमध्ये दोनमध्ये काय काय बैलांचं अजून आपण पैरं विचारूया. धन्यवाद.